सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अत्यंत पवित्र म्हणून ओळखला जाणारा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना अगदी थोड्याच दिवसात सुरू होणार असून आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत, उपवास, पूजा केली जाते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते. असं म्हणतात की जो कोणी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपवास, माता लक्ष्मीची पूजा करतो, व्रत करतो, तर त्याच्यावरती माता लक्ष्मीची नेहमी कृपा असते आणि त्याचे घर संपत्ती, सुख समृद्धीनं धान्याने भरलेलं असतं. त्याच्यावरती कधीही कोणतंही विघ्न संकट येत नाही. माता लक्ष्मी नेहमी त्याच्या घरामध्ये वास करत असते. माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी, तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, यासाठीच आज आपण या व्हिडिओमध्ये एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला एक मुठभर धने ठेवायचे आहेत. हे धने ठेवल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहणार आहे. आता हे धने कोणत्या ठिकाणी ठेवायचे आहेत, कशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माता लक्ष्मीला अनेक नावानं अनेक रूपानं ओळखलं जातं. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा या विविध नावाने माता लक्ष्मी ओळखली जाते. माता लक्ष्मीचं जो कोणी मनापासून व्रत करतो, उपवास करतो, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, तर त्याच्यावरती, त्याच्या कुटुंबावरती माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते आणि तिच्या कृपेनं त्याच्यावर कधीही कोणतंही विघ्न संकट येत नाही. उलट त्याच्या घराची भरभराट होते. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक वाटीभर धने. आता हे धने तुम्ही या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या अगोदर जरी खरेदी करून आणले किंवा या गुरुवारी सकाळी जरी खरेदी करून आणले तरी देखील चालतील, परंतु घरामध्ये अगोदरपासून असलेले किंवा वापरामध्ये असलेले धने आपल्याला या उपायासाठी घ्यायचे नाहीत. धने घेत असताना धने हे अखंड असावेत, कुठेही तुटलेले, किडलेले किंवा खराब झालेले असे धने या उपायासाठी चालणार नाहीत. माता लक्ष्मीसाठी जो उपाय तुम्ही करत असाल, कोणताही उपाय करताना ज्या वस्तू घेत असाल तर त्या अखंड घ्याव्यात, जेणेकरून आपण केलेल्या उपायाचे, केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम माता लक्ष्मीच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. या पूजेच्या ठिकाणी आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये शक्यतो माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. अंगणामध्ये देखील माता लक्ष्मीची पावलं आपल्याला रांगोळीनं काढायची आहेत. रांगोळी काढत असताना काळ्या रंगाचा वापर करायचा नाही.
चौरंगावर किंवा पाटावर माता लक्ष्मीच्या व्रताची मांडणी करायची आहे. मांडणी करत असताना सर्वप्रथम आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करत असताना या कलशाला सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कलशामध्ये गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये दुर्वा, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत. आणि त्या कलशावरती आंब्याची पाच पानं किंवा पंचपात्री म्हणजेच पाच पालवी ठेवायची आहे आणि त्यानंतर एक नारळ ठेवायचा आहे. आणि अशी ही कलश स्थापना आपल्याला या चौरंगावरती करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. कलशाची पुन्हा एकदा आपल्याला या पूजा करायची आहे. चौरंगावरती माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र जरी असेल तरी देखील ठेवायचं आहे. आणि विधिवत माता लक्ष्मीची, गणपती बाप्पांची या कलशाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण हा जो उपाय करणार आहोत तो उपाय करायचा आहे. तर जे धने घेतलेले आहेत तर ते धने सर्वप्रथम माता लक्ष्मीची ज्या ठिकाणी मूर्ती स्थापना केलेली आहे तर त्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर ठेवायचे आहेत. त्यानंतर या धन्यांची आपल्याला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा वाहून ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली तर त्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बसून माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर जी काही आपल्या मनामध्ये इच्छा असेल, मनोकामना असेल, अडचण असेल, जे काही विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. या दिवशी उपवास करायचा आहे, दिवसभर व्रत करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला व्रताची कहाणी वाचायची आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. हे जे धने ठेवलेले आहेत तर त्या धन्यांची देखील तुम्हाला पुन्हा एकदा पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर या धन्यातील तुम्हाला एक चिमूटभर धने उचलून घ्यायचे आहेत आपल्या उजव्या हातामध्ये आणि हे धने हातात घेऊन आपल्या घरामध्ये धन संपत्ती येण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम करत असतो, जो घरामध्ये पैसा कमवून आणतो तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा हे धने उतरवायचे आहेत. ज्याप्रमाणे लहान मुलांचे दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे धने फिरवायचे आहेत. आणि त्यानंतर एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा लाल रंगाच्या कागदामध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीत तुम्हाला हे धने बांधून तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ही पुडी ठेवून द्यायची आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मी समोर बसून यातील तुम्हाला एक मुठभर धने उचलून घ्यायचे आहेत. आता जर तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर तिजोरी असेल, गल्ला असेल तर त्यासाठी तुम्हाला ही माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा हे जे मुठभर धने आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि याची एक तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून पोटली तयार करायची आहे धने बांधून.
आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला देवघरासमोर पुन्हा ठेवून द्यायची आहे. पुन्हा एकदा तुम्हाला यातील मुठभर धने घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे तुम्हाला पुन्हा एकदा सेवा करायची आहे. मुठभर धने, दोन अखंड लवंग आणि एक रुपयाचं नाणं अशी एक लाल रंगाची पुन्हा एकदा पोटली तयार करायची आहे. अशा तुम्हाला दोन पोटल्या तयार करायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा यातील थोडेसे धने घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये अंगणामध्ये जी तुळशी वृंदावन आहे तर त्या तुळशी वृंदावनामध्ये यातील तुम्हाला थोडेसे धने ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर उरलेले जे धने आहेत तर तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी धनधान्य ठेवलेलं असतं तर त्यामध्ये तुम्हाला यातील अगदी थोडे थोडे धने टाकायचे आहेत. राहिलेले उरलेले जे धने असतील त्याची तुम्हाला पुन्हा एकदा पोटली तयार करायची आहे. आता या ज्या मी तुम्हाला दोन पोटल्या अगोदर बनवायला सांगितलेल्या आहेत तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे एक पोटली तुमच्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसाय असेल त्या ठिकाणी ठेवू शकता. दुसरी पोटली आहे तर ती तुम्ही देवघरामध्ये स्थापन करायची आहे. दररोज देवी देवतांची पूजा करताना, माता लक्ष्मीची पूजा करताना या पोटलीची देखील पूजा करायची आहे. तिसरी जी पोटली आहे तर ती पोटली तुम्हाला तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येत असते, आपल्या घरामध्ये जी काही विघ्न येतात तर ती देखील इथूनच येतात, तर ती सर्व काही दूर करण्यासाठी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला आतल्या साईडला आपल्याला एक पोटली बांधून द्यायची आहे. आता जर तिथं बांधणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही घरामध्ये अशा ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे किंवा बांधायची आहे की दररोज या पोटलीची आपल्याला विधिवत पूजा सेवा करता येईल. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर यातील तुम्हाला एक चिमूटभर धने घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावरती तुम्हाला दोन तीन भीमसेनी कापराच्या वड्या, दोन अखंड तमालपत्र आणि दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि ते तुमच्या घरामध्ये जाळायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, आजारपण असेल, विघ्न असेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा इतर कोणतंही विघ्न असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. जर तुम्हाला दोन ठिकाणी जर ह्या पोटल्या ठेवायच्या असतील म्हणजे देवघरामध्ये आणि घरामध्ये मी सांगितल्याप्रमाणे मुख्य प्रवेशद्वाराच्या त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी ठेवायचं असेल तर तुम्ही दोन पोटल्या करू शकता. जर व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ठेवण्यासाठी तुम्ही तीन पोटल्या करू शकता. तुम्हाला जितक्या पोटल्या करणं शक्य होईल तितक्या करायच्या आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जर दोन व्यक्ती जर धन कमवून आणण्याचं काम करत असतील, घरामध्ये दोन व्यक्ती पैसा कमवून आणत असतील तर त्या दोन लोकांच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये देखील तुम्ही हे धने ठेवू शकता. तर तुम्हाला जरी मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी जर ही सेवा करणं जरी शक्य झालं नाही तरी देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येत आहेत, कोणत्याही गुरुवारी तुम्ही ही सेवा केली तर देखील चालेल. आता तुम्हाला जरी मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या ज्या मी पोटल्या केलेल्या आहेत तर त्या पोटल्या तुम्हाला त्याच दिवशी संध्याकाळी बांधायच्या नाहीत, तर दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा वार माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी या पोटल्या ज्या आहेत तर त्या सकाळी उठून माता लक्ष्मीच्या व्रताची उद्यापन करायचं आहे, पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी ज्या ज्या ठिकाणी सांगितलेले आहेत तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला या पोटल्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर तुळशीमध्ये जे देखील मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे जे धने आहेत तर ते टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी साधी सोपे परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे, उपाय आहे. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात जरी शक्य झालं नाही तर कोणत्याही शुक्रवारी किंवा कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तर देखील चालेल. आता हा उपाय करत असताना आपण माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा तुम्हाला कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा जप करत राहायचं आहे. आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी या माता लक्ष्मीला भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करत राहायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.